साईराम मल्टीस्टेटच्या अंबड शाखेत फसवणूक करणाऱ्या चार आरोपींना अटक. जालना आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाची कारवाई. जास्त व्याज दराचे आमिष दाखवून जवळपास एकाहत्तर लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या चार आरोपींना जालना येथील आर्थिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली असल्याची माहिती सोमवार दिनांक सात एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता पोलीस सूत्रांनी दिली. जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करून बीड येथून आरोपींना अटक करून आणले होते. त्यांना आज अंबड येथील न्यायालयात हजर करण्यात आले होते. शाहीनाथ विक्रमराव परभणे, विनायक शाहीनाथ परभणे, तुळजाई अपार्टमेंट, माडीवेस, सुभाष रोड, बीड, तालुका जिल्हा बीड. शिवाजी निवृत्ती खोड, वासनवाडी, तालुका जिल्हा बीड. विठ्ठल ज्ञानदेव जाधव, धांडेगल्ली, बीड, तालुका जिल्हा बीड असे अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली जालना आर्थिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सुरवसे, निलेश इधाटे, समाधान तेलंगरे, गोकुळसिंग कायटे, अंबादास सावडे साबडे, फुलासिंग गुशिंगे, गजू भोसले, श्रीकुमार आडे, रवींद्र गायकवाड, जया निकम, मंदा नाटकर, निमा घनगाव यांनी केली आहे.